श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। राजाधिरामचंद्र भगवान पवनसुत हनुमान की जय।
की जय।
गोपाल कृष्ण भगवान श्री गजानन महाराज की जय।
की जय।
श्री गणेशाय नमः। श्री रघुनाथाय नमः। उपरी उपरी गगनांतरी सत्यलोकापर्यंत वरी गेली उड्डाणाची थोरी विक्रम भारी कपीचा।
महाराज, आता उडान घेतली महाराज. उपर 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 म्हणजे वरी गेले महाराज. आता शक्ती औषधी आणायच्या होत्या, पण मारुतराय कुठे गेले? सत्यलोकापर्यंत गेले. सत्यलोकापर्यंत जाण्याचं कारण काय आहे महाराज? मारुतीरायाला माहित होत, ए ब्रह्मदेवा, अहो महाराज असताना मी औषधी आणण्याकरता चाललो आणि महाराज असताना तूच असताना जी शक्ती दिली ना, त्या शक्तीला आघात या ठिकाणी झालेला आहे, हे सांगण्याकरता वर गेलेले आहेत.
दिशा दुमदुमल्या संपूर्ण.
हो.
प्राणांतिक सकळ राक्षस गण.
हो.
ते ऐकून या रावण अति चिंता मन उपजवी.
उपजली. दिशा महाराज दणदणले, सगळ्या दिशेनं हाहाकार झालेला आहे, आवाज झालेला आहे महाराज. सगळ्याचा आवाज कोणा महाराज असणार अशा प्रकारचा रावणापर्यंत गेला नसेल काय? कारण महाराज 33 कोटी स्वर्ग लोकात गेला, पाताळात गेला, मग रावणापर्यंत आवाज गेला नसेल काय? रावणापर्यंत आवाज गेला महाराज. रावण मनामध्ये दचकला आणि दचकून काय बोलू लागला?
मने गेलिया कपींद्र आणिला औषधी समग्र उठविल्या सौमित्र श्रीरामचंद्र ना टोपे.
अहो काय म्हणायला लागले महाराज असताना अशा प्रकारचा आहे ना, हनुमंत रायानं महाराज विचार करून उडान मारलेली आहे आणि औषधी आणल्याशिवाय राहत नाही महाराज. पण करून गेलेला आहे. जो महाराज असताना कार्य करतो आणि अशा प्रकारचा करणारच, अशा प्रकारचा ज्याच्याकडे निश्चय असतो ना, आणि आपणही निश्चय करा महाराज, ज्या कार्याला हात लावला ना ते करतो म्हणलं ते होतंयच महाराज, आणि ज्याच्यानं होईना म्हणलं ते काहीच होईना महाराज. काय करावं आमच्यानं काहीच होईना नाही म्हणतात. अशा प्रकारचा महाराज तो गेलेला आहे. कोण? मारुती राया. म्हणून महाराज लक्ष्मणाला उठवल्याशिवाय राहणार नाही. जर लक्ष्मण जर उठला तर आम्हाला आटोपणार नाही. हे कोण विचार करायला लागलंय? रावण विचार करायला लागलंय.
हे तव एकमेका परीस वीर रणयोधे कर्कश अवघे मिळाल्या युद्धास मग आम्हास प्राणात.
आमचा प्राण राहणार नाही.
एक एक योद्धे महाराज असताना महावीर आहेत, जांबुवंत आहे, अंगदजी आहेत, सुग्रीव आहे, अशा प्रकारचे महावीर असणारे बलाढ्य वीर रामराजाच्या महाराज असणारे आहेत. कारण महाराज असताना आपला पगडा जर पक्का असला ना, आपली मेजॉरिटी पक्की असली ना, आपली मेजॉरिटीच पक्की नाही महाराज, आपलेच जाऊन तिकडे टिंगल करतात. म्हणून मेजॉरिटी पक्की पाहिजे महाराज, एका जीवाचे पाहिजे, अशा प्रकारचं बोलू लागले.
आता काय करू विचार, प्रधान मारिले समग्र. इंद्रजितादी सखिया पुत्र कुमरे कुमरा मारिले.
आता काय करू विचार, आखिया मारला महाराज, अनेक माझे कुमार कुमार नातू पंतू महाराज सगळे मारले, यानं सगळ्याचा काटा काढलाय, मग आता माझं कसं होईल अशा विचारानं बोलू लागला.
ऐसे चिंतित रावणा करू विसरला भोजना, विसरला उदक पाना, अति चिंता मना पीडित.
मनामध्ये महाराज चिंता निर्माण झाली ना, मनामध्ये महाराज अशा प्रकारचे ना खोचर निर्माण झाला की महाराज माणसाला झोपही येईना, झोप येईना, जेवण जाईना, चिंतेनं एवढं महाराज असताना माणूस वाळून खट जातंय. कारण चिंता ही बरी नसती. चिंतेनं कोणाकोणाचा घात केला बोलू आता.
निद्रा न लागे सेजसी, करिता से उठ बयसी, तव देखिले काळनेमीसी, मग चरणासी लागला.
हो। बयसी। लागला. हो, चिंता एवढी वाईट आहे. चिंतेनं महाराज ज्याला राजगादीची आवास असेल त्याला जर राजगादी भेटना गेली महाराज, इलेक्शन व्हावं आणि उद्या निकाल असावा, त्याला रात्रभर झोप लागणार. का झोप लागणार महाराज? उद्या काय होतंय की, उद्या कोणता निकाल लागतंय की, राजगादी भेटती की नाही की, ही चिंता राहते महाराज. रात्रभर बसतोय उठतोय, बसतोय उठतोय, भोजन त्याला जेवण गोड लागणार, पाणी गोड लागणार, कोणी बोललेलं गोड लागणार, अशी चिंता कोणला? रावणाला झालती. मग एवढ्या चिंता झाल्याबरोबर तेवढ्यात महाराज असताना कोण उभा टाकला? काळनेमी दाराशी उभा टाकला महाराज. काय करू लागला?
चारी मुखे सरती लाळा, दाढा विकट विक्राळा, धगधगीत नेत्र गोळा, जैसे इंगळ खंदिराचे.
अहो महाराज असताना डोळे लाल सुरुख होते त्याचे, चार तोंडाचा होता महाराज. काळा काळा म्हणजे महाराज डांबराचा सख्खा भाऊ होता.
आणि काय करीत होता महाराज? कारण एका तोंडानं रामायण म्हणत होता म्हणा, एका तोंडानं भागवत सांगत होता, एका तोंडानं काय असं काय करीत होता का ते? नाही ना महाराज. एका तोंडानं गाई खात होता, एका तोंडानं ब्राह्मण खात होता, एका तोंडानं हे बसलेली माणसं खात होता. असा विक्राळ होता महाराज. सुळासारखे त्याचे असणारे महाराज केस होते. असा अपाड धिपाड महाराज, त्याच्याकडे बघावं वाटना असं शरीर त्याचं होतं म्हणायला लागले.
जीवामुखी समसमित अति दीर्घ चारी हात.
हो.
केस निळे कठीण तेथ.
हो.
उभे दिसत सुळ जैसे.
अहो महाराज, 32 दातात जीभ मोकळी का, पंचेंद्रियांना विषयाची ओढ का? है की नाही महाराज? अहो, 32 दातामध्ये या देवानं भगवंतानं 32 दात दिले आपल्याला आणि त्या जिभेमध्ये महाराज असताना ना, मग याच्या काय होतं महाराज? अनेक मासाचे गोळे होते, असा अकराळ विक्राळ होता म्हणून बोलू लागले.
अति तिकट दाढा चारी, मुख समान पर्वत दरी.
हो.
खापरायसा काळा शरीरी, मुखे चारी समसमित.
खापरासारखा काळा होता महाराज असताना महाराज अशा प्रकारचे विचार याचे वाईट होते असं त्या ठिकाणी बोलू लागले.
आ वृक्ष रोविले जैसे असती, तैसे हात पाय दिसती.
हो.
भिंगुळवाणी शरीर कृती, देखता भीती यमकाळ.
काळ. अहो, यमाला भीती वाटावं, काळाला भीती वाटावं असं त्याचं शरीर होतं महाराज. एखादे महाराज खांब जसे असतात ना, तसे त्याचे पाय होते. तसा रावणाच्या दारात कोण काळनेमी नावाचा असणारा सोयरा महाराज थांबलेला होता.
अति भयानक शरीर, त्या प्रती दस शिर, तुवा जाऊनी सत्वर पर्वतेंद्र ठाकावा.
अहो महाराज, आलेला पाहुणा होता. मग आलेल्या पाहुण्याला महाराज असताना अतिथी देव भव, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, असं काही केलं काय महाराज? असं काय महाराज? आलेला सोयरा दारात उभं टाकलं, त्याला पाणी द्यावं, आसन टाकावं, चहा पिता काय म्हणावं, जेवता काय म्हणावं, मग काहीतरी विचारावं. आणि आलेल्या पाहुण्याला महाराज आल्याबरोबर तुम्ही अवताला लावल्यावर, चला गड्या आऊत हाणता काय म्हणल्यावर जमल काय असं? हा, आता आम्ही आल्या आणि म्हणले आम्हाला मधुकर महाराज म्हणले, महाराज पाणी द्यायचं, चला जाग्यावर म्हणल्यावर जमल काय म्हणलं? मग तसं आल्यावर काहीतरी विचारावं की नाही? असं काही विचारलं नाही महाराज. बरं झाले पाहुणे आले आमच्या कामाला आणि आमचं कार्य करा, असा रावण कोण त्या काळनेमीला बोलू लागला.
लवणादी सकळ समुद्र कुशदीप समग्र, लाघोनिया क्षीर समुद्र पर्वतेंद्र ठाकवा.
अहो, सात समुद्राच्या पलीकडे महाराज असताना अशा प्रकारचा आहे ना मारुतीराया औषधी आणण्याकरता गेलेला आहे आणि त्या ठिकाणी जाऊन मारुतीरायाला अडवा असा रावण बोलू लागलेला आहे.
तुझ नभ वेग गमन म्हणून आलो तुझ शरण.
हो.
तेथे गेला कपिनंदन त्याशी विघ्न करावे.
अहो महाराज, असताना अशा प्रकारचं आहे ना, आता हे राजा होता महाराज, आणि राजा असून महाराज सोयऱ्याला शरण गेला महाराज, पाहुण्याला शरण गेला. आणि मी तुला नमायला लागलो, तुझ्या पुढे नतमस्तक व्हायला लागलो. का व्हायला लागलो? कारण माझ्यावर या ठिकाणी संकट आलेलं आहे. आणि महाराज असणारा मारुती राया औषधी आणण्याकरता गेलेला आहे आणि त्याला त्या ठिकाणी अडव तू, असा रावण काळनेमीला बोलू लागलेला आहे.
काळनेमी ऐक विनंती, लक्ष्मणा भेदिलेसे शक्ती, उदया येत गभस्ती सौमित्र निश्चित मरेल.
ए, काळनेमी, काय सांगायला लागलो? कारण मी असताना अशा प्रकारच्या ना लक्ष्मणाला शक्ती मारलेली आहे आणि त्या शक्तीचा आघात झालेला आहे. आणि जोपर सूर्य निघण्याच्या अगोदर जर असताना जर ती औषधी जर कोण हनुमंतरायानं आणल्या तर लक्ष्मण उठल, म्हणून त्याच्या अगोदर हे कार्य तू कर, असा रावण बोलू लागला.
या लागी वायुनंदन करुणी सवेगी उड्डाण, दिव्य औषधी आणून सवे लक्ष्मण उठविल.
अहो महाराज, महापराक्रमी असताना, वीर असताना, कोण असताना अशा प्रकारचा मारुतीराय आहे. मारुतीराय जर गेले त्या ठिकाणी औषधी आणल्या तर लक्ष्मणाला उठवल्याशिवाय राहणार नाहीत, म्हणून मी तुला विनंती करत आहे, असे रावण बोलू लागलेले आहेत.
पुंडलिक वरदे हरी
विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम, राजाधिरामचंद्र भगवान की जय. पवन सुत
हनुमान की जय. यानंतरचे वाचक राहतील दत्तरामजी वाहेगावकर आणि सूचक म्हणून राहतील तुकारामजी पवार, हरिभक्त परायण तुकारामजी पवार वाहेगावकर.